यशोदाबाई घोरपडे हायस्कूलमध्ये वार्षिक क्रीडा व विविध गुणदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न. खेळ भारतीय संस्कृतीत समान भावना निर्माण करतात, हसूरचंपूच्या सरपंच प्रभावती बागी. विविध गुणदर्शन कार्यक्रमास ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. खेळ आपल्या जीवनात बहुआयामी आणि अविभाज्य भूमिका बजावतात. विविध संस्कृतीमध्ये समान भावना निर्माण करण्याची ताकद खेळामध्ये असते. कोणताही खेळ चांगला किंवा वाईट नसतो, तर त्यातून काय शिकता येते आणि ते आपल्या जीवनात कसे आत्मसात करता येईल याकडे लक्ष द्यावे, असे प्रतिपादन हसूरचंपू गावच्या सरपंच प्रभावती बागी यांनी केले. त्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या श्रीमती यशोदाबाई घोरपडे हायस्कूलमध्ये आयोजित वार्षिक क्रीडा पारितोषिक वितरण आणि विविध गुणदर्शन कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक SM Shaikh होते. मनीषा तेली, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर नवाळे, उपाध्यक्षा सुजाता तोडकर, सामाजिक कार्यकर्ते JY Kamble आणि माजी सरपंच शिवाजीराव काकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मुंबई पोलीस दलातील कॉन्स्टेबल आणि शाळेच्या माजी विद्यार्थिनी अक्षता चिटणीस यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सायबर गुन्ह्याचे प्रमाण वाढत असल्याने मोबाईलचा अतिरेक टाळण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाची सुरुवात महिला कॉन्स्टेबल सारिका चिटणीस यांच्या हस्ते उद्घाटनाने झाली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल बक्षिसे वितरित करण्यात आली. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक, कलात्मक आणि खेळाच्या क्षेत्रातील आपले कौशल्य दाखवून उपस्थितांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवला. ग्रामस्थ आणि पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक TS सुतार यांनी केले. NA Gaikwad आणि SS Kamble यांनी सूत्रसंचालन केले, तर SS Ghasti यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमाला ग्रामसेविका सुवर्णा पुजारी, पद्मा तोडकर, दत्ता हसुरे, सागर नांगनुरे, दुंडाप्पा खोत, अजित कांबळे, पांडुरंग कांबळे, AM Gurav, AK Kamble, सौ SM Koli, सौ SJ Kamble, सौ VM Naik, BP Yadav, AH Patharwat यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, ग्रामपंचायतीचे सदस्य, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.